विद्यार्थी पालकांसाठी अत्यंत खुशीची बातमी. Big breaking news. M H C E T परीक्षेचा आज ठीक सायंकाळी सहा वाजता निकाल पाहता येणार.
ऑनलाईन
देशाला हादरवून टाकणारी बातमी. विद्यार्थी पालक सावधान. अतिशय धक्कादायक प्रकार. नीट घोटाळा प्रकरण नेमकं काय झाले? आजच्या इनसाइट स्टोरीमध्ये समजून घेऊया. नीट स्कॅम. नीट म्हणजे काय? National Eligibility cum Entrance Test. ज्यामध्ये महाराष्ट्रात तशी नॅशनल मेडिकल व इतर जे डॉक्टर किंवा इंजिनियरसाठी टेस्ट आहे ती.
सी ई टी प्रवेश परीक्षा झाल्या तशा
ही परीक्षा पूर्वी C B S E board घे सोळा सतरामध्ये, मात्र एकोणावीसपासून नॅशनल टेस्टिंग एजन्सी घेते. नॅशनल टेस्टिंग एजन्सी काय आहे?
दोन हजार सतराच्या नोव्हेंबर महिन्यात
रोजीची स्थापना झाली नॅशनल टेस्टिंग एजन्सीची, Self Sufficient Permanent Testing Organisation. Permanent हे ऑर्गनायझेशन झालेलं आहे होतं. मात्र मग प्रोटेस्ट हे आंदोलन का? तर याचं मुख्य कारण म्हणजे पाच मेला परीक्षा झाली आणि नंतर याचा जो निकाल आहे तो चार जून रोजी लागला.
नेमकं झालं काय तर ऐका.
नीट you जी सीमध्ये सदुसष्ट स्टुडंट्स फर्स्ट रँकमध्ये आले, म्हणजे पहिल्या रँकमध्ये हे आले, म्हणजे यांना पैकीच्या पैकी मार्क सातशेपैकी सातशे वीस, सातशे अठरा, सातशे एकोणीस अशी मार्क दिली गेली. म्हणजे अशी आता टेस्टिंग एजन्सीला विचारलं, त्या त्यांनी सांगितलं की ग्रेस मार्क दिले. असे कसे ग्रेस मार्क दिले गेले हा प्रश्न उपस्थित होतो. पाहू शकतो तुम्ही इथे टेस्टिंग एजन्सीने कारण सांगितले. Why is there controversy around NEET this year? Controversy का झाली बघा, यामध्ये त्यांनी सांगितलं, According to the N T A official use, the twenty twenty four NEET was comparative easy, म्हणजे परीक्षा इझी होती, इझी. दुसरं कारण यामध्ये सांगितलेलं, Toppers in NEET candidate who appear twenty twenty four increased, म्हणजे ते वाढले. आणि तिसरं कारण सांगितलं म्हणजे out of
Sixty seven
candidate who got seven hundred seven hundred twenty out of seven hundred twenty marks, some students have score
seven hundred eighteen and seven hundred ninety marks.
यावरती आता जे सहाशे वीसपेक्षा जास्त मार्क मिळाल्या विद्यार्थ्यावर
विद्यार्थ्यांची फॉरेन्सिक शोध घ्या अशी निविदा
सर्वोच्च न्यायालयात आहे.